MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
रेती तस्करांशी साटेलोटे, महसुलातील घरभेद्यांवर कारवाई कधी? कॉल डिटेल्स घेतल्यास पर्दाफाश, पथक नावालाच. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आक्रमक होत रेती तस्करांशी कनेक्शन असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना रडारवर घेतले आहे. राज्यातील काही जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचे संबंध असल्यास त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारलाय. मात्र जिल्ह्यात रेती तस्करांशी साटेलोटे असलेले अधिकारी आणि कर्मचारी आजही उलाढाली करीत आहे. कॉल डिटेल्स घेतल्यास महसुलातील घरभेदीचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. कधीकाळी स्वस्त आणि मुबलक प्रमाणात मिळणाऱ्या रेतीला सोन्याचा भाव आला आहे. परवानगी नसतानाही केवळ पैसे मोजल्यास सहजतेने रेती उपलब्ध होत आहे. पर्यावरणाच्या आचक नियमांमुळे गत काही वर्षात रेती घाटांच्या लिलाव प्रक्रियेत अडथळे आले. ही संधी हेरून अनेक जण रेती तस्करांच्या गोरखधंद्यात उतरले आहेत. गुन्हेगार, राजकीय पदाधिकारी यांसारखे लोक रेतीची तस्करी करीत आहे. यात महसुलातील काही अधिकारी आणि कर्मचारी केवळ वसुलीच करीत नसून अनेकांची भागीदारी आहे. आणि बाभुळगाव, उमरखेड, महागाव, दारव्हा, राळेगाव, यवतमाळ आदी तालुके तर रेती तस्करांचे हब बनले आहे. रात्रदिवस नदीपात्रातून रेतीचा उपसा करून ट्रक, टिप्पर, ट्रॅक्टर यांसारख्या वाहनांनी वाहतूक करीत आहे. रेतीचे अवैध उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी महसूलचे पथक नेमण्यात आले आहे. मात्र अधिकारी तस्करांना लोकेशन देत आहे. अधिकाऱ्यांचीच रेकी केली जात असून अपडेट माहिती तस्करांपर्यंत कर्मचारी पोहोचवित आहे. तहसील, एसडीओ कार्यालयासह खनिकर्म विभागातील काही कर्मचारी यात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या सहभागी आहे.